पाचवं महत्त्वाचं कारण, त्याच्यामध्ये वय आणि लिंग याचा समावेश होतो. साधारणतः जसं तुमचं वय वाढत जातं त्यानुसार कोलेस्ट्रॉलची लेवलही तुमच्या शरीरामध्ये थोड्या प्रमाणामध्ये वाढू शकते आणि त्यातही स्त्रियांमध्ये पुरुषांपेक्षा कोलेस्ट्रॉल लेवल वाढण्याचं प्रमाण हे कमी असतं, परंतु मेनोपॉज नंतर स्त्रियांमध्येही कोलेस्ट्रॉल लेवल हे वाढू शकतं. तुमचं कोलेस्ट्रॉल लेवल हे वाढू शकतं. जर तुमच्यामध्ये व्यायामाचा अभाव असेल, तुमचं वजन जास्त असेल किंवा तुम्हाला डायबिटीस असेल किंवा तुमचं वय हे पन्नाशीच्या पुढे जात असेल, स्त्रियांमध्ये मेनोपॉज नंतर किंवा तुम्हाला स्मोकिंग करण्याची सवय असेल, दारूचं व्यसन असेल, तर अशाही कारणांमुळे तुम्हाला कोलेस्ट्रॉल वाढू शकतं. आशा आहे आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच फायदेशीर ठरेल. धन्यवाद.